जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 20670 Pune Hubballi Vande Bharat Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. गाडी नंबर 20670 ही pune junction ते Hubballi दरम्यान धावणारी एक vande Bharat Express आहे. ही गाडी प्रत्येक सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी pune जंक्शनवरून दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी सुटते, तर Hubballi जंक्शनला ही गाडी रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. pune junction ते Hubballi हे 559 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 30 मिनिटांमध्ये 6 हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 66 किलोमीटर आहे. ही गाडी 16 सप्टेंबर 2024 रोजी सुरू करण्यात आली. आता मित्रांनो, आपण pune जंक्शनवरून Hubballi दरम्यान या गाडीचे टाइम टेबल आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी प्रत्येक सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी pune जंक्शनवरून दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी सुटते, तर सातारा रेल्वे स्टेशनला ही गाडी संध्याकाळी 4 वाजून 32 मिनिटांनी पोहोचते. सातारा रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 35 मिनिटांनी गाडी सातारावरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे संध्याकाळी 6 वाजून 12 मिनिटांनी गाडी सांगली रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी गाडी सांगलीवरून पुढे मिरज जंक्शनसाठी रवाना होते. संध्याकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनला पोहोचते. मिरज जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 45 मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनवरून पुढे घटप्रभासाठी निघते. संध्याकाळी 7 वाजून 38 मिनिटांनी गाडी घटप्रभाला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी गाडी घटप्रभावरून पुढे बेळगावसाठी निघते. रात्री 8 वाजून 15 मिनिटांनी गाडी बेळगावला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 8 वाजून 20 मिनिटांनी गाडी बेळगाववरून पुढे धारवाडसाठी निघते. रात्री 10 वाजून 13 मिनिटांनी गाडी धारवाडला पोहोचते. धारवाड रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन रात्री 10 वाजून 15 मिनिटांनी गाडी धारवाडवरून पुढे Hubballi जंक्शनसाठी रवाना होते. शेवटी 559 किलोमीटरचा प्रवास करत रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी गाडी Hubballi जंक्शनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 20670 Pune Hubballi Vande Bharat Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.